चला, आता परत ग्रामरचा प्रश्न आहे. ग्रामरचा आपण फक्त जे काही ग्रॅमॅटिकल आहे, जे काही ट्रान्सलेशन वगैरे ते महत्वाचं महत्वाचं घेऊ. कशा प्रकारे रायटिंग स्किल कसं सोडवायचं वगैरे. ते बघा, he made his debut म्हणजे काय? He made his debut. Debut म्हणजे काय रे? आपण जर क्रिकेट बघत असू त्यावेळेस आपल्याला डेब्यू म्हणजे काय कळत. डेब्यू म्हणजे काय? जे काही आपला फर्स्ट परफॉर्मन्स असतो, म्हणजे आपण जर पहिल्या वेळेस जर एखादा खेळ खेळत असलो, आता टी ट्वेंटी मध्ये जर मी इंटरनॅशनलला, मी नाही, एखादा खेळाडू जर खेळला टी ट्वेंटी मध्ये इंटरनॅशनलला, बरोबर, पहिल्या वेळेस खेळला तर त्याला डेब्यू म्हणत असत्या फर्स्ट परफॉर्मन्सला, बरोबर. आता त्याने काय सांगितलं? सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये हे बनवायचं. मग सिम्पल फ्युचर टेन्सचं स्ट्रक्चर काय? Subject plus shall oblique will, shall oblique will plus V one plus object, बरोबर. हा काय? हा सिम्पल फ्युचर टेन्सचा काय काय स्ट्रक्चर आहे, त्याच्यावरून वाक्य बनवायचं आपल्याला. आता सब्जेक्ट काय दिलेले इथं? सब्जेक्ट दिलेले ही, नाऊन किंवा प्रोनाऊन काय असतो? सब्जेक्ट असतो. मग दिलेले ही. आता हिला शाल वापरत असते, विल? हिला कधी शाल लागत असतं, हिला विल लागत असतं. कशामध्ये? भविष्य काळामध्ये. मग he will. आता व्ही वन इथं काय दिलेलं आहे? His debut, बरोबर. मेड, मेड म्हणजे काय? व्ही टू. मेड म्हणजे, मेक म्हणजे बनवणे, मेकचं व्ही टू मेड. म्हणजे इथं काय येणार? He will make. पुढे काय दिलेलं आहे? Debut. He will make his debut. म्हणजे सिम्पल फ्युचर मध्ये कसं येणे वाक्य? He will make his debut. समजलं? चला पुढे बघ. हे बघ, आता काय दिलेले? He received the Arjuna award, बरोबर. त्याला अर्जुना अवॉर्ड भेटला, अर्जुन पुरस्कार त्याला भेटला, बरोबर. Choose the correct question tag. Question tag कसा होतो? जर वाक्य होकारार्थी असलं तर क्वेश्चन टॅग नकारार्थी होतो, म्हणजे नॉट येतं, बरोबर. आता होकारार्थी I received, he received Arjuna award, त्याला अर्जुन अवॉर्ड भेटला, बरोबर. मग त्याला अर्जुन अवॉर्ड भेटला का? क्वेश्चन टॅग, बरोबर. आता इथं did he आहे, did he येणार नाही, कारण क्वेश्चन टॅग जर होकारार्थी प्रश्न किंवा वाक्य होकारार्थी असेल क्वेश्चन टॅग नकारार्थी होतो. इथं होकारार्थी दिलेला आहे, बरोबर. म्हणजे एक तर नॉट येणार, नॉट. आता आपल्याला माहिती ही, ही सोबत काय वापरत असत्या? ही रिसिव्ड दिलेले, डझंट, बरोबर आहे. पण कधी जर हे वाक्य जर प्रेझेंट टेन्स मध्ये असतं, वर्तमान काळात असतं, त्यावेळेस हे डझंट बरोबर असतं. पण वाक्य कशामध्ये आहे? वाक्य भूतकाळामध्ये, म्हणून काय येणार? Didn't he. He received the Arjuna award, didn't he. समजलं? सोपं आहे. खाली काय दिलेलं आहे? Do you like play games? Personal response आला सोमत लिहायचा. Do you like to play games? Why? तुम्हाला खेळ खेळायला आवडतात का? व्हाय? आता किती सोपा प्रश्न चिल्लर. Yes, I have I like to play cricket. I like to play the games. Why? Because it is exercise, बरोबर आहे की नाही? अं, किंवा we can it can entertainment us. असं भरपूर लिहू शकतो आपण खेळाविषयी. मग तसं लिहायचं, एकदम सोपं आहे. चला, त्याच्यानंतर खाली दिलेलं आता समरी रायटिंग. समरी रायटिंग कसं लिहायचं? Read the passage question number four A. Four A मध्ये जो काही पॅसेज दिलेला होता, जो पुस्तकातला नसतो, समरीमध्ये जे लिहिलं असतं ते पुस्तकातलं नसतं. त्याच्यामध्ये काय लिहिणे? समरी लिहिणे, टायटल देणे त्याला. टायटल म्हणजे काय? शीर्षक देणं. त्याचं द्यायचं. जर एखाद्या व्यक्तीविषयी, शिवाजी महाराजविषयी लिहायला असलं तर वरती टाकायचं the brave leader, Shivaji Maharaj brave leader होते शिवाजी महाराज, हे टायटल झालं. मग त्यांच्याविषयी शॉर्टमध्ये माहिती की Shivaji Maharaj was a very great hero, हा, he always respect the girls, the respect the ladies वगैरे असं असं आपण लिहू शकतो. He create his own Swarajya, बरोबर, for us. He he also created a Rajmudra for us, बरोबर, आणि राजमुद्रा सांगायची वगैरे असं आपण आपल्या मनानं लिहू शकतो. सोपं राहतं समरी रायटिंग, फक्त कमीत कमी लिहा समरी रायटिंग. ओके, चला पुढे बघा.